रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती आणि धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त महात्मा गांधीजींच्या आणि त्याचबरोबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पत्रकार कृती समितीच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी समितीचे अध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितले की गांधीजींचे विचार सत्य व अहिंसेवर आधारित होते. स्वतःमध्ये बदल घडवून समाजसेवा करणे, साधे व सरळ जीवन जगणे, तसेच प्रेम, क्षमा आणि सहिष्णुता या मूल्यांना जीवनात स्थान देणे ही त्यांची शिकवण होती. अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी अहिंसक मार्ग स्वीकारला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाचाही उल्लेख करताना त्यांनी नमूद केले की बाबासाहेबांनी सामाजिक न्याय, समानता व बंधुता या मूल्यांसाठी आयुष्यभर संघर्ष केला. भारतीय संविधानाची निर्मिती करून त्यांनी समाजातील वंचितांना अधिकार मिळवून दिले. त्यांच्या विचाराशिवाय लोकशाहीची कल्पनाच अपुरी आहे. कार्यक्रमाच्या शेवटी धम्मचक्र परिवर्तन दिन व विजयादशमीच्या निमित्ताने सोलापूरकरांना पत्रकार कृती समिती बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. या अभिवादन सोहळ्यास अप्पासाहेब लंगोटे, लतीफ नदाफ, सैफन शेख, यशवंत पवार, यशवंत फडतरे, युनुस अत्तार, नितीन करजोळे, असलम नदाफ, अमोल कुलकर्णी, अक्षय बबलाद यांच्यासह अनेक पत्रकार बांधव उपस्थित होते.
नमस्कार, मी अप्पासाहेब लंगोटे, पत्रकार कृती समिती बहुउद्देशीय संस्था पत्रकारांच्या वतीने आज 2 ऑक्टोबर गांधी जयंती, जगाला संदेश शांती व अहिंसा चे संदेश देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती निमित्त आम्ही त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून जयंती साजरी केलेली आहे. तसेच आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेले आहे. आज धम्म परिवर्तन दिनानिमित्त आणि विजयादशमी निमित्त, दसरा निमित्त आज सोलापूरकरांना धम्म परिवर्तन व दसरा निमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.